आजच्या भागात आपण गुहागर पालशेत जवळील सुसरोंडी नावाची गुहा पाहणार आहोत. आधीच्या भागातही आपण वाघबीळ नावाची गुहा दाखवली होती, तो व्हिडिओही नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये.
शांत आहे, आवाज करू नका. पायांचा एकदम सावकाश पाय टाक.
ठीक आहे.
पाणी आहे तिथं, प्राणी वगैरे असतील.
पाणतळाची जागा होती, त्यामुळे पाणी असल्यामुळे कदाचित वन्यजीव असू शकतील म्हणून आम्ही अगदी शांतपणे इथे आलो. आणि अजून पण जास्त आवाज नाही करत आहोत. आणि जिथे मी बसलो आहे ही जागा बघा, खाली डोह आहे, डोहात अजूनही पाणी आहे. उन्हाळ्याचा म्हणजे मे महिन्याचा मध्य आहे तरी पण पण तुम्ही पावसात कल्पना करू शकता की वरून येणारा ओढा आणि मी जिथे बसलो आहे तो एका धबधब्याचा पॉईंट आहे. पावसात हे किती सुंदर असेल याची कल्पना करा. आपण तिथे वरती होतो, आता खाली आलोय. उन्हाळ्यात ही जागा एवढी सुंदर आहे, पावसाळ्यात विचार तरी करा किती सुंदर असेल. वा.
स्टार्ट केलाय.
हम्म.
मारू का उडी पाण्यात?
मार. डुक्कर, हम यहाँ है, तुम कहाँ हो? आतमध्ये असलास तर बाहेर पड. बिबट्या, डुकरा, बाहेर पडा ना, याला आमच्या अंगावर.
एकदम आपण तोंडावरच आहे, अचानक आला तरी कुठे पळणार?
दोन टॉर्च पाहिजे होते.
कोणी नाही आहे ना?
नाही,
चल मग
इकडे आहे ना आतमध्ये गॅप.
पुढे जाऊन आवाज दे.
एवढा आवाज आला पण असतं तर आला असता बाहेर.
तो आपल्याला घाबरून आताच राहिला असेल तर.
बिबट्या नाही राहत आतमध्ये, बिबट्या तो बाहेर
हो, इथे वटवाघळं नाही आहेत ना?
आहेत.
आहेत पण अजून दिसले नाही.
आणि आतमध्ये मी आतमध्ये जातो सरपटत, पण आता नाही मी जाणार सरपटत. आता आपली कॅपॅसिटी,
मी जाईन.
कपडे खराब होणार रे.
किती आत आहे तरी?
हां, आतमध्ये काय लय नाही, पण सरपटत जाऊन जाऊन तसं हे काय ना, फक्त एक फील ॲडव्हेंचर.
किती आत आहे? अच्छा,
बाकी एवढं काय अशी मोठी आतमध्ये येत असं काय नाही.
बघा, ही ती गुफा आहे आणि जो वॉटरफॉल आपण बघितला त्या वॉटरफॉलच्या अगदी बाजूलाच आहे. आणि इथून दिसते तेवढीच आहे ती, पण आतमध्ये अजून ज्या खाचा आहेत त्यातून सरपटत आपण आत जाऊ शकतो. पण आता असं आहे की मी पुण्यावरून आलो आहे, दोन जोडच कपडे घेतलेले आहेत, एक जोड ऑलरेडी खराब झालेत. हे जर माझे कपडे खराब झाले तर मी घालू काय? त्यामुळे सदाब तरी उघडा फिरत होता, तर मला नाही उघडा फिरायचं आहे. मी कदाचित दिसत नसेल तुम्हाला अंधारात, पण अजून पुढे तिथे सदाब मार लाईट पुढे तिथे बघा, अजून तिथे आहे. म्हणजे आत बरीचशी माहिती नाही, गुफा अजून खोल कितपर्यंत असू शकेल, किती लांब असू शकेल, किती रुंद असू शकेल. पण मातीचा जो ढिगारा आहे तो तिथे जाम झालेला आहे, त्यामुळे अवघड आहे की अंदाज लावणं की गुहा ही किती मोठी आहे.
तर ही जी गुहा आपण या ठिकाणी आलो आहे, तर ह्या गुहेला अश्मयुगीन गुहेचा दर्जा आहे. आणि या ठिकाणी हे जे दिसतंय चौकोन खोदलेले जे आहेत, या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे. आणि अश्मयुगातील काही वेगवेगळ्या प्रकारचे जे हत्यारं असतात ती हत्यारंसुद्धा या ठिकाणी आढळून आलेली आहेत. आणि त्यामुळे ही जी ही जी गुहा आहे ही जरी छोटी अशी आकाराने वाटत असली तरीसुद्धा ही आता आतमधून येणाऱ्या पाण्यानं असेल किंवा मग आता बाहेरनं येणारी माती असेल त्यामुळे ती ओव्हरलेली आहे. आत्ता ज्या कंडिशनला ही गुहा दिसते अशा कंडिशनला त्या काळात गुहा ही नव्हती. तर ही जी माती आहे ही पूर्णपणे प नंतरच्या काळामध्ये सगळी भरलेली असल्यामुळं हा उंचवटा झालेला आहे. आणि उत्खनन झालेलं असल्यामुळे हा जो स्पेस आहे हा आपल्याला थोडा प असा हा दिसतोय की खचलेला सारखा जो आहे तशा टाईपमध्ये दिसतो आपल्याला. पण ही जी गुहा आहे हिला सुसरोंडीची गुहा म्हणून ओळखतात. बऱ्याच लोकांना ही गुहा माहीत आहे. आणि या ठिकाणी जे हत्यारं वगैरे होती तीसुद्धा सापडलेली आहेत. तर अशा पद्धतीची ही एक ऐतिहासिक गुहा आहे जिला एक अश्मयुगातील एक दर्जा आहे. आणि ह्युमिडिटी या भागामध्ये जास्त आहे, तर त्यामुळे जास्त अजून आतमध्ये आपल्याला जाता येत नाही आहे, कारण आतमध्ये वटवाघळंसुद्धा आहेत. तुम्ही बघताय तिथे की आतमध्ये जायचं म्हटलं तर तिथे बसतासुद्धा येत नाही, तर त्यामुळे आतमध्ये जाता येत नाही आहे, सरपटातच जावं लागेल. नायट्रोजनचं प्रमाण जास्त आहे असं वटवाघळांच्या विष्ठेमध्ये, तर त्यामुळे ते डोकं वगैरे जड होऊ शकतं, इन्फेक्शन वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण ती रिस्क आता घेणार नाही.
तर हाच विषय आहे की आता या गुहेत तुम्ही बघताय की रातकिड्यांचे आवाज येत आहेत, पक्ष्यांचे आवाज येत आहेत, आम्ही बोलतोय तोच आवाज येते आणि निसर्गाचा आवाज आहे. मगाशी जी गुहा बघितली होती ती रस्त्याच्या एकदम कडेला होती, त्यामुळे तुम्ही त्यावेळी नोटीस केलं असेल की गाड्यांचे आवाज येत होते आणि इथपर्यंत पोहोचण्यासाठी थोडंफार चालत ट्रेक करत यावं लागतं. आणि आता या क्षणी इथे आमच्या दोघांशिवाय कोणी नाही आहे, त्यामुळे ती एक शांतता, तो एक निसर्ग इथे अनुभवता येतोय. हे बघा, कोकम आहे, भरपूर झाडं आहेत कोकमाची इथे, बऱ्याच ठिकाणी ते अशीच पडलेली आहेत, त्याशिवाय जांभळं पण आहेत. मागे जायचं आहे काय?
इकडे इकडे.
अच्छा, हे बघा खाली पण बघा तुम्ही किती कोकम पडलेले दिसतील. हे बघा जांभळं किती पडलेले आहेत, जांभळांचं खच आहे.
जांभळं, जांभळाची झाडं आहेत आणि एक आणि दोन झाडं नव्हेत तर अशी रांगेत जांभळाची कोकमाची झाडं आहेत. त्यामुळे या सीझनमध्ये तुम्ही इथे आलात कोकणात तर मग असा हा रानमेवा खायला कुठलाच तोटा ना, ना करवंदांना तोटा, ना कोकमला तोटा, ना जांभळांना तोटा. मजाच मजा. जंगल एक्सप्लोअर करायचं करायचं म्हटलं आणि बघा कुठे येऊन अडकलो होतो आम्ही. पण जंगल असंच एक्सप्लोअर करायचं असतं. आम्हाला हे नाही माहिती की अजून कुठपर्यंत असा स्टंट करायचा आम्हाला, पण करावं लागतं जोपर्यंत वाट सापडत नाही तोपर्यंत.